भारत आयफोन निर्यातीत अव्वल, तब्बल एक पॉईंट पाच लाख कोटींची निर्यात. PLI योजनेचा Apple ला मोठा फायदा. भारताने आयफोन निर्यातीच्या क्षेत्रामध्ये मोठी झेप घेतलेली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतामधून तब्बल एक पॉईंट पाच लाख कोटी म्हणजेच अंदाजे अठरा अब्ज डॉलर या मूल्याचे आयफोन ही निर्यात झाले आहेत. या घसघशीत वाढीनंतर भारत जागतिक पातळीवर आयफोन निर्यात करणाऱ्या देशांमध्ये आघाडीवर ठरला आहे. ही वाढ केवळ उत्पादन क्षमतेमुळे नाही, तर केंद्र सरकारच्या PIL म्हणजेच प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह या योजनेमुळे ही शक्य झाली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने उत्पादनावर आधारित प्रोत्साहन दिलं, ज्यामुळे मोठ्या कंपन्यांनी भारतामध्ये गुंतवणूक वाढवली आणि निर्यातीत मोठी भर पडली. Appleच्या उत्पादनासाठी भारतामध्ये कार्यरत असलेल्या Foxconn, Pegatron आणि Wistron आणि आता Tata Electronics या तीन प्रमुख कंपन्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आयफोन तयार करून युरोप, मिडल ईस्ट आणि आशिया पॅसिफिक देशांवर पाठवले. महत्त्वाचे तपशील यामध्ये असे आहेत की आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आयफोन निर्यातीमध्ये चाळीस टक्के वाढ झाली. निर्यात झालेल्या आयफोन पैकी सत्तर टक्के उत्पादन हे Foxconn कडून करण्यात आले. टाटा ग्रुप ही पहिली भारतीय कंपनी ठरली आहे जी Appleसाठी आयफोन असेंबल करते आहे. भारतासाठी धोरणात्मक यश यामध्ये, ज्यामध्ये तज्ज्ञांच्या मते ही निर्यात वाढ म्हणजे चीन प्लस वन धोरणाचं फलित आहे. भारत आता केवळ आयातदार देश न राहता स्वतंत्र उत्पादन केंद्र म्हणून स्थिरावत आहे. या वाढीचा रोजगार, गुंतवणूक आणि निर्यात अर्थव्यवस्थेवर मोठा सकारात्मक परिणाम झाला आहे. देशांतर्गत लाखो लोकांना थेट किंवा अप्रत्यक्षरित्या रोजगार उपलब्ध झाला आहे. तसंच Apple सारख्या बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या वाढत्या उपस्थितीमुळे भारतामध्ये परकीय गुंतवणुकीचा ओघ वाढला आहे. पुढचा टप्पा जागतिक उत्पादन हबमध्ये. Apple सध्या भारतातील उत्पादन क्षमतेवर अधिक भर देत आहे. येत्या काही वर्षामध्ये भारत हा आयफोन निर्मितीचा एक प्रमुख जागतिक केंद्र बनेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्याचबरोबर भारतामधून उच्च मूल्य असलेल्या इतर इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांचीही निर्यात वाढण्याची शक्यता आहे. यावरून निष्कर्ष असा निघतो की PIL योजनेचा प्रभावी वापर करत Appleने भारतामध्ये उत्पादन आणि निर्यातीचं मजबूत जाळ तयार केलं आहे. ही फक्त एक व्यावसायिक कामगिरी नाही, तर भारताच्या जागतिक उत्पादन साखळीमध्ये झपाट्याने वाढणाऱ्या स्थानाची स्पष्ट नोंद आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एन टी, फैसला जो मजबूत हो.